पांढरी हळद लावली, ती पांढरी हळद, पांढरी हळद लावली आता.
Anjana Deore किचनमध्ये तुमचं स्वागत आहे.
आणि कशी लावायची ते तुम्हाला दाखवते. हे बघा, आता मी पांढरी हळद काढली, त्याच्यातलं मी आता हे बनवलं. लावताना हा कोंब आहे ना, हा बघा, असा लावायचा, असा. हे बघा, असा लावला तिथं माती दाबून द्यायची, म्हणजे तो बरोबर वर येतो. आता इथं लावते. हा कोंब आहे. आता हे अशी कोंब आले, हे असं दाबायचं. आता हे मी पहिले लावले, दाखवले तुम्हाला लावलेले, आता उगले. आता परत मी तुम्हाला लावून दाखवते आणि मग मी तुम्हाला याचं लोणचं बनवून दाखवेल. आता लावलेत, मोठे मोठे होतील तेव्हा मी लोणचं बनवून दाखवेल. पांढरी हळद, पांढरी हळदचं लोणचं करेल.